नमस्कार, आपण आलेलो आहे आज नागालँडजवळ आशा भक्त निवास बघायला. पंढरपूरमध्ये हे भक्तनिवास आहे आणि अगदी छान आहे, छोटंसंच आहे होमस्टे. तर आपण आज ते पाहूयात. हे बघा, विठ्ठल मंदिरापासून तुम्ही निघाल्यानंतर नागालँड चौकात आल्यावर श्री समर्थ मंदिर आहे. तिथून आत आलं की सरळ अगदी हा रोड आहे. ह्या रोडच्या समोरच इथे पद्मनाभन मंगल कार्यालय आहे आणि ह्या मंगल कार्यालयाच्या बरोबर समोर इकडे हे आशा भक्तनिवास आहे. तर हे आपण आज बघणार आहोत. छान दोन मजली भक्तनिवास आहे. तर जरी विठ्ठल मंदिरापासून थोडंसं लांब असलं तरी सोयी सगळ्या चांगल्या असल्यामुळं तुम्हाला येण्यास काहीच हरकत नाही. चला आपण पाहूया आशा भक्तनिवास. रेल्वे स्टेशनपासून एक तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटात येऊ शकता. विठ्ठल मंदिरापासून सुद्धा तुम्हाला यायला एक साधारण वीस मिनटं लागतील गाडीने. नवीनच बांधकाम झालेलं आहे आणि अजून काम चालू आहे बरंचसं. इथे हा छोटा हॉल आहे. आधी सुरुवातीलाच हॉलमधून आत गेलं की आतमध्ये रूम आहेत. तर आपण रूम पाहूया. हे बघा, टू बेडची रूम आहे ही आणि क कपाटं वगैरे आहेत सामान ठेवण्यासाठी आणि कोच वगैरे ठेवलेला आहे. छान आहे. अशाच अशीच इकडे पण एक रूम आहे, पण आत्ता तिथे कस्टमर आहेत त्यामुळे ती बंद आहे. हे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि क पाण्याची चोवीस तास पाण्याची सोय आहे. गरम पाणी पण तुम्हाला मिळेल आणि गार पाणी चोवीस तास आहे. हां, आणि सर्वात मुख्य म्हणजे इथे तुम्हाला जेवणाची सोय आहे. चहा, नाश्ता, जेवण सर्व काही तुम्हाला इथे मिळेल. आता आपण वरती जाऊ, वरच्या रूम पाहूया. जिना आहे, जिना पण सोपा आहे आणि क कडेला धरायला कॅरिडॉर हे ग्रिल लावलेले आहेत छान, त्याच्यामुळे व्यवस्था चांगली आहे. हे बघा, इकडे मोठा हॉल आहे. साधारण चार बेड बसतील एवढा हॉल आहे हा. आणि इकडे गॅलरी पण आहे. गॅलरी गॅलरीला अजून त्यांना हे लावायचे ग्रिल वगैरे, तर ते आता लावण्याचं काम सुरू आहे त्यांचं. एरिया सगळा छान आहे आणि वातावरण एकदम शांत निवांत, म्हणजे वारीच्या गर्दीत जरी तुम्ही आलात तरी निवांतपणा तुम्हाला अनुभवता येईल.
इकडे एक रूम आहे, इथे पण एक रूम आहे आणि ह्याला अटॅच वॉशरूम आहे. हे बघा, छान वॉशरूम आहे आणि इंडियन टॉयलेट आहे. इथे गरम पाण्याची गार पाण्याची सोय आहे. या रूमलाही गॅलरी आहे. या बाजूने व्ह्यू छान दिसतोय सगळा. इथून दिसतंय बघा पद्मनाभन मंगल कार्यालय आणि सगळा छान आहे वातावरण इथलं. बाजूलाही दोन रूम आहेत, पण कस्टमरने गेलेले आहेत त्या रूम आणि सगळे मंदिरात दर्शनाला गेलेले आहेत. आता आपण वर जाऊ. आणि जरी मंदिरापासून लांब असेल तरी त्यांच्या दोन रिक्षा ठरवलेल्या आहेत, त्या रिक्षा येऊन तुम्हाला घेऊन जातात, आणून सोडतात. त्यामुळे रिक्षाची सोय आहे अगदी व्यवस्थित. आणि तुमची स्वतःची गाडी असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. इथे वरती गच्ची आहे आणि एक इथलं पण अजून बांधकाम चालू आहे.
बाहेरच्या साईडला पण बाथरूम आहे इंडियन.
इथेही वर गच्चीत बाथरूम आहे, वॉशरूम आहे आणि मोठी आहे गच्ची. तुम्हाला इथेही स्वयंपाक वगैरे तुम्ही करू शकता. आणि इंडियन टॉयलेट आहे, पाण्याची सोय आहे वर गच्चीतसुद्धा.
नमस्कार, हे आशा होमस्टे रेल्वे स्टेशनपासून जवळ आणि स्टँडपासून पण अगदी जवळ आहे. इथे तुम्ही कधीही आलात तरी चोवीस तास तुम्हाला त्या सोयीसाठी हे आशा होमस्टे आहे. याच्यामध्ये तुम्हाला नाश्ता, चहा, जेवण सुविधा पुरवली जाईल. पार्किंगची पण उत्तम सोय आहे आणि येण्याजाण्याची पण रिक्षामार्फत सोय केली जाईल आणि अगदी माफक दरात तुम्हाला सर्व सोयीसुविधा दिल्या जातील. यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी तीस पाचशे चोवीस सहा सात आठ.
आणि तुमचा पत्ता एकदा सांगा.
आणि या आशा होमस्टेसाठी पत्ता आहे नागालँड चौक, स्वामी समर्थ मंदिराजवळ, पद्मनाभम मंगल कार्यालया शेजारी.
ओके, धन्यवाद.
Thank you.
तर असं हे आशा हे होमस्टे तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर एकदा तरी या होमस्टेला नक्कीच भेट द्या, तुमची अजिबात गैरसोय होणार नाही. धन्यवाद.